navneetrana या निवडून येऊ शकत नाहीत असं bachchukadu यांनी म्हटलंय. तर महायुतीचा धर्म सर्वांनी पाळला पाहिजे असं आवाहन navneetrana यांनी केलंय.
नऊ टाके भाजपच्या कार्यकर्त्याचं पडले होते, रक्त बांबळ भाजपचा कार्यकर्ता झाला होता. आणि मग आता ब्रह्मदेव जरी आला तर ही जी नाराजी आहे भाजपामधल्या काही कार्यकर्त्यांची असेल, जनतेमधील असेल, इतर पक्षाची असेल, तर ब्रह्मदेव जरी आला तरी ही नाराजी दूर हटू शकणार नाही, navneetrana निवडून येऊ शकणार नाही.
ज्या एन डी एचे घटक जे नेते आहे, आता त्या लीडर लीडरांचंही कर्तव्य आहे की आपल्याला जर पुढे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सीटची आवश्यकता जर आहे तर या लोकांना सगळे लोकांनी मोठे लीडरांनी समजून घेतलं पाहिजे. मी तर खूप नवीन आहे, मी फक्त काम करू शकते जनताची सेवेसाठी. पाच वर्ष नाही, तेरा बारा तेरा वर्षापासून अमरावतीकरांच्या सेवेमध्ये आहे. तर आहे जास्त जेवढेही मोठे लीडर आहे त्यांना त्यांच्या पार्टीचे लीडरांनी समजून घेतलं पाहिजे थोडीच.